नमस्कार, मी डॉक्टर इंदू जाखड, जिल्हाधिकारी पालघर तथा प्रभारी आयुक्त, वसई विरार महानगरपालिका. मी आपण सगळ्यांसमोर अ, एक महत्त्वाची सूचना देऊ इच्छिते. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रारूप प्रभागनिहाय मतदार यादी तयार झालेली आहे आणि त्याचं प्रकाशन वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग समिती कार्यालय, मुख्य कार्यालय तसेच व्ही व्ही एम सीच्या वेबसाईटवर होणार आहे. या प्रारूप प्रभाग यादीमध्ये ज्या मतदारांना काही हरकती व सूचना घेण्याची असल्यास त्यांनी विहित नमुन्यात फॉर्म भरून योग्य ते पुरावे जोडून आमचे प्रभाग कार्यालय किंवा मुख्य कार्यालय येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली जी सूचना आहे ती नोंदवावी, जेणेकरून त्याच्यावर योग्य निर्णय घेऊन फायनल मतदार यादी व्ही व्ही एम सी मार्फत प्रसिद्ध करण्यात येईल. सर्व मतदार बंधू भगिनी यांना मतदानाच्या दिवशी त्यांचा हक बजावण्यात यावं यासाठी शासनाची भूमिका आहे आणि यामुळे गरजेचं आहे की आपण सगळ्यांनी आपला नाव कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे आणि कुठल्या प्रभागात आहे आणि तो योग्यरित्या आला आहे की नाही याची खातरजमा करावी आणि कुठल्याही पद्धतीची हरकत असल्यास विहित कालावधीमध्ये त्याची हरकत आमच्याकडे नोंदवावी, जेणेकरून योग्य निर्णय शासनाला घेता येईल. कृपया शासनाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.